शक्तीपीठ महामार्गाला विरोध. लातूरमध्ये 12 जिल्ह्यांमधील शेतकरी एकत्र, राजू शेट्टींनी स्वीकारलं फडणवीसांचं आव्हान. गेल्या महिन्यात शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात मुंबईतील आझाद मैदानात शेतकऱ्यांनी आंदोलन केलं आणि या आंदोलनाविषयी बोलताना विधानसभेत मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी आझाद मैदानात जेवढे लोक आले त्यापेक्षा तिप्पट शक्तीपीठ महामार्ग पाहिजे असं म्हणायला लोक येतील असं वक्तव्य केलं होतं. आम्ही त्यांचं आव्हान स्वीकारले, फक्त येताना सोबत सातबारा घेऊन यावं असं म्हणत शेतकरी नेते राजू शेट्टी यांनी मुख्यमंत्री फडणवीसांना प्रति आव्हान दिलंय. मराठवाडा शक्तीपीठ महामार्ग विरोधी कृती समितीच्या वतीनं लातूरात आयोजित राज्यस्तरीय परिषदेत राजू शेट्टी बोलत होते. या परिषदेस राज्यातील 12 जिल्ह्यातील शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकरी मोठ्या संख्येनं सहभागी झाले आहेत. शक्तीपीठ महामार्गासाठी मुख्यमंत्री devendrafadnavis आग्रही आहेत असंही ते म्हणाले. कायदा हातात घेऊन शेतकरी शक्तीपीठ महामार्गाला विरोध करतील, त्यांच्यात हिंमत असेल तर शेतकऱ्यांची जमीन अधिग्रहित करायला यावं असं आवाहन राजू शेट्टी यांनी दिलं आहे. तसेच शक्तीपीठ महामार्गाला कुठल्याही शेतकऱ्यांचे समर्थन नाही, हा महामार्ग व्हायला हवा यासाठी जो आटापिटा चाललाय त्याच्या पाठीमागे मोठे अर्थकारण असल्याचा आरोप राजू शेट्टी यांनी केला आहे. महायुती पुन्हा एकदा सत्तेत येताच शक्तिपीठाबाबत धोरण बदललं असून कोणत्याही परिस्थितीत शक्तीपीठ करायचा असा निर्धार सरकारकडून केला जात आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा 12 जिल्ह्यातून विरोध असतानाही शक्तीपीठ रेटला जात असताना शेतकरीसुद्धा आक्रमक झाला आहे.
शेतकऱ्यांच्या जमिनी हिरावून घेण्याचं काम राज्य सरकार करतंय. शक्तीपीठ महामार्ग हा त्यातलाच एक प्रकार आहे, कारण या शक्तीपीठ महामार्गाच्या एकूण खर्चाच्या 86,000 कोटी रुपयापैकी 50,000 कोटी रुपये हे भ्रष्टाचारामध्ये जाणार आहे. आणि म्हणून मुख्यमंत्र्यांनी शपथ घेतल्या घेतल्या पहिल्यांदा शक्तीपीठ महामार्ग करणार असल्याचं घोषणा केली. अनेक लोकप्रतिनिधींचा सुद्धा त्याच्यामध्ये हिस्सा आहे, अनेक राजकीय नेत्यांचा हिस्सा आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या बाजूनं कुणी बोलायला तयार नाही. विकासाला आमचा विरोध नाही, पण शेतकऱ्यांची थडगी बांधून विकास करू नका एवढंच आमचं म्हणणं आहे. 2022 साली तत्कालीन महाविकास आघाडी सरकार असताना जे कायद्यात दुरुस्ती झाली, त्या दुरुस्तीमुळं 1956च्या कायद्यानुसार कवडी मोल किमतीनं सरकार ही जागा घेणार आहे. आणि अफवा अशा पसरवल्या जातात की ज्या पद्धतीनं समृद्धी महामार्गाला पैसा मिळाला तसा कोट्यावधी रुपये शेतकऱ्यांना मिळणार आहेत, हे साफ खोटं आहे. दुसरी गोष्ट, खरीप हंगाम संपून 3 महिने होऊन गेले तरी अजून शेतकऱ्याला विम्याचे पैसे मिळालेले नाही.
सोयाबीन हमीभावापेक्षा कमी किमतीमध्ये विकावं लागलं. महायुती सरकारनं विधानसभेच्या निवडणुकीच्या काळामध्ये आम्हाला मतं द्या, आमचं सरकार आलं तर तुमचा सातबारा कोरा करतो असं आश्वासन दिलं. पण ही सारी आश्वासनं त्यांनी अरबी समुद्रात बुडवली आणि आज शेतकऱ्यांच्या पाठीमागे जप्तीच्या वसुल्या सुरू झालेल्या आहेत. सरकारनं कबूल केल्याप्रमाणे कर्जमाफी जाहीर करावी, अन्यथा मंत्र्यांना आता आम्ही दिलं सोडणार नाही, ही भूमिका कुठेतरी शेतकऱ्यांनी घ्यावी लागेल. या सगळ्याचा विचार करून पुढील आंदोलनाची घोषणा करण्यासाठी एकविरा देवी संस्थान हिवरा संगम तालुका महागाव या ठिकाणी 9 एप्रिलला सकाळी 11 वाजता एक व्यापक शेतकऱ्यांचा मेळावा बोलवलेला आहे. मी स्वतः या मेळाव्याला येणार आहे. त्यामुळं शेतकरी बांधवांनो, तुम्ही सुद्धा मोठ्या संख्येनं या मेळाव्याला या. आपल्याला आपली जमीन वाचवायची आहे. सोयाबीनमध्ये जवळपास 13,000 कोटी रुपयाचं आपलं नुकसान झालेलं आहे, ते वसूल करायचं आहे आणि त्याचबरोबर विम्याचे हक्काचे पैसे आपल्याला मिळवायचे आहेत. लढल्याशिवाय काही मिळत नाही, भांडल्याशिवाय काही मिळत नाही आणि म्हणून सगळे जर मिळून एक दिलानं लढूया, भांडूया. या मेळाव्याला तुम्ही मोठ्या संख्येनं या, एवढीच विनंती करतो.
Bureau report, SBN Marathi, Latur.